नमस्कार मित्रांनो, मी आहे doctor Umesh. As a clinical sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून मी मुंबई, पुणे, औरंगाबाद येथे प्रॅक्टिस करीत आहे. मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे की ज्याप्रमाणे आजचे नवीन मुलगा आणि मुलगी हे आपल्या लग्नाच्या वेळेस प्रत्येक गोष्टीकडं, प्रत्येक कार्यक्रमाकडं एकदम प्लॅनिंगनं बघून आणि प्लॅनिंग करून घेतात. जसे की मेहंदीचा प्रोग्राम असो, आपलं प्री वेडिंग शूट असो किंवा आपलं स्टेज डेकोरेशन असो किंवा आपलं जे काही जे गोष्टी असतात लग्नामध्ये त्याला इतकं महत्त्व देतात आणि इतकं प्रिसाईज करून घेतात. आणि हेच गोष्ट मी तुम्हाला सांगतो की इतक्या प्रिसाइजली जर तुम्ही माझ्याकडं विवाहापूर्वी मॅरेज काउन्सिलिंग जर करून घेतलं तर मला वाटतं की माझ्याकडं जे लग्न झाल्यानंतर एक 2-4-5 दिवसात जे कपल समोर येऊन बसतात ते तसा म्हणजे प्रसंग कोणावरही येणार नाही. ज्याप्रमाणे तुम्ही लग्नाची तयारी करता आहे किंवा पूर्व लग्नाची तयारी करताय त्याचप्रमाणे मी तुम्हाला सांगू इच्छितो की premaritalcounseling करणं अत्यंत गरजेचं आहे. कारण premaritalcounseling plus काही प्रीमॅरिटल टेस्ट पण असू शकतात, जसं हेपॅटायटिस बी आहे, HIV आहे, हिमोग्लोबिन आहे, ब्लड शुगर आहे. या सगळ्या टेस्ट, काही जेनेटिक टेस्ट पण सुद्धा आता उपलब्ध आहेत. या पूर्ण टेस्ट करून किंवा विवाहापूर्वीच जर पुरुषांना फॅमोसिस असू शकतं, पॅराफायमोसिस असतं, फंगल इन्फेक्शन असू शकतं, त्याला लैंगिक स्वच्छता कशी ठेवायची त्याला काही माहीत नसतं किंवा काही लैंगिक आजार होऊ शकतात, काही त्याच्यामध्ये डोक्यामध्ये न्यूनगंड असू शकतात किंवा दोघांच्या मनामध्ये काहीतरी शंका कुशंका असू शकतात. या सर्व गोष्टीसाठी, या सर्वासाठी आपल्याला premaritalcounseling करून घेणं अत्यंत गरजेचं असतं. नाहीतर उगीच पहिल्याच दिवशी मधुचंद्राच्या दिवशी तुमच्या लाईफचा किंवा तुमच्या लैंगिक आयुष्याचा विचका होऊ शकतो. कारण तिथूनच आपलं लैंगिक आयुष्य चालू होतं. त्या दिवशी आपलं चांगलं झालं पाहिजे, आपल्या आयुष्याची सुरुवात कुठे चांगली झाली पाहिजे, हा उद्देश समोर ठेवून मी हा व्हिडिओ तयार केलेला आहे. आवडला तर नक्की सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रांना पाठवा. धन्यवाद मित्रांनो.